जानकी जीवनस्मरण जय जय राम पार्वती पते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये दासबोध बघत असताना आपण साधक लक्षणांकडे पाहत आहे. काल आपण हे विस्तृतपणे पाहिलं की तळमळ उत्पन्न होणं वेगळं आणि प्रत्यक्ष त्या दिशेनं पावलं टाकणं वेगळं. जो पावले टाकतो तो साधक आहे हे समर्थांना सुचवायचं आहे. कालच्या निरूपणामध्ये काही महत्त्वाचे मुद्दे समोर आले. ते म्हणजे आत्मज्ञानाचा उपदेश आधी घडावा लागतो. उपदेश जर घडला तर त्यानुसार साधक पावले टाकतो. त्यामुळं अर्थातच सद्गुरूंचा तिथे महत्त्वाचा वाटा आहे. सद्गुरू नसतील तर साधक साधना कशी करणार? कारण साधना किंवा साधक या शब्दामध्येच साधनेचा अर्थ लपलेला आहे. साधना जो करतो तो साधक आहे आणि साधना देणारा सद्गुरू आहे. त्यामुळे सद्गुरूंचं महत्त्व अनन्यसाधारण आहे. असं होतं की सद्गुरूंकडून उपदेश तर मिळतो पण तो घट्ट झालेला नसतो. म्हणून आपण काल दृढीकरणाचा विषय सुद्धा पाहिला. प्राप्त झालेला उपदेश साधनेच्या माध्यमानं साधकाला दृढ करावा लागतो. आता अर्थातच हा उपदेश दृढ करण्यासाठी किंवा साधना दृढ होण्यासाठी त्याला आधाराची गरज आहे. म्हणून धरी श्रवणाची आवडी अद्वैत निरूपणाची गोडी असा विषय समर्थांनी मांडला. श्रवण आणि अद्वैत निरूपण या गोष्टी साधकाला साधनेच्या मार्गावरती राहायला मदत करतात. क्षणोक्षणी वृत्ती बहिर्मुख होत असते. क्षणोक्षणी तिला पकडून आत आणावी लागते. हा प्रत्येक क्षणी करण्याचा अभ्यास आहे, सतत नियमानं करण्याचा अभ्यास आहे. कायमची जर बहिर्मुखतेची सवय असेल तर असा अभ्यास कठीण जातो. पण काही विशेष ठिकाणी जर आपण गेलो, उदाहरणार्थ एखाद्या संत सत्पुरुषाची समाधी असेल किंवा एखादं जागृत देवस्थान असेल वगैरे, तर अशा ठिकाणी वृत्ती अंतर्मुख झाल्याचा अनुभव येतो सुद्धा. पण ही अंतर्मुखता टिकत नाही, ही साधकाची अडचण असते. आणि अशासाठीच त्याला श्रवणाचा, अद्वैत निरूपणाचा हात धरावा लागतो.
जर कायमच अंतर्मुखता आली तर तो सिद्धच झाला, पण साधक मात्र असा असत नाही. त्याचं अलीकडे पलीकडे असं सारखं चालू असतं. पलीकडे म्हणजे विषयांमध्ये आणि अलीकडे म्हणजे भगवंताच्या नामामध्ये, आत्मस्वरूपाच्या अनुसंधानामध्ये. मग अशा वेळी जर श्रवणाचा हात धरला तर त्याला अंतर्मुख व्हायला मदत होते. हा एक महत्त्वाचा मुद्दा साधक निरूपणामधला आहे. याच दृष्टीनं समर्थ आता पुढे उपदेश करत आहेत. काल आपण 6 ओव्या पाहिल्या, आता 7व्या ओवीपासून समर्थ पुढे काय म्हणतात पहा. नाना संदेह निवृत्ती वावया धरी सत्संगती, आत्मशास्त्र गुरुप्रचिती ऐक्यतेसी आणि. अत्यंत महत्त्वाचा विषय समर्थ सांगतायत बरं का. साधकाचं वर्तन कसं असतं? एक गोष्ट लक्षात घ्या, वर्तन तरी कुठल्या गोष्टीमुळं घडतं? ज्या गोष्टीची आपल्याला आस आहे, ज्या गोष्टीची आपल्याला उणीव भासते, ज्या गोष्टीकडं आपली धाव आहे, त्या गोष्टीच्या दिशेनं आपलं वर्तन घडतं. आता व्यसनी माणसाचं आपण उदाहरण पाहूया. दारू पिण्याचं व्यसन आहे तर त्याच्या मनामध्ये, चित्तामध्ये, एकूणच काय पूर्ण शरीरामध्ये दारूचं चिंतन घडत असतं. पेशीन पेशी त्याला दारू मागते आणि तो उठतो आणि काही करून का होईना जाऊन दारू पितोच. जाऊन दारू पिणे हे त्याचं वर्तन झालं, पण वर्तनाच्या आधी त्याची ओढ तिकडे होती म्हणून ते घडलं. मुमुक्षु दशेमध्ये सुद्धा भगवंताच्या अनुभवाची ओढ तिथे आहेच, त्यासाठी त्याचे प्रयत्न सुरूच आहेत. सत्संगाचा हव्यास सुद्धा आहे समर्थांच्या भाषेत. पण आता साधक दशेत काय होतं, त्याला प्रत्यक्ष साधना मिळते. आता मिळाल्यानंतर प्रयत्न साधकाच्या हातात आहेत, त्यामुळं त्याला या ओढीचे प्रयत्न करावे लागतात. आपल्यावर कोणतं संकट आलं की मला हा देह नको, हे संकट नको, हे जीवन नको असं बऱ्याच जणांना वाटतं. पण हे वाटणं खरं असतं का? जोपर्यंत ते संकट आहे तोपर्यंत क्षणिक ते असं वाटतं. क्षणिक निर्माण झालेलं वैराग्य ते, त्याचा परमार्थामध्ये काही उपयोग नाही. प्रत्यक्षतः जेव्हा साधन मिळतं तेव्हा मात्र साधकाची खेच चालू होते. कारण जीवन एका दिशेनं सुरू असतं आणि साधना आहे अंतर्मुखतेचा प्रवास. आता या दोन वेगवेगळ्या दिशेच्या गोष्टी आहेत. gondavalekar महाराजांचे एक सुंदर वाक्य आहे की प्रपंच आणि परमार्थ यांचा 36चा आकडा पाहून दोघांची सांगड संतांनी घातली आणि नाम घेत प्रपंच करा हीच ती सांगड असं श्री महाराज म्हणतात.
म्हणजे काय, तर साधक प्रपंचामध्ये, संसारामध्ये असतोच, पूर्णपणे देहभावावरती असतो आणि साधना मात्र असते अंतर्मुखतेची. त्यामुळं सततची बहिर्मुखता आणि आत होणारा अंतर्मुखतेचा अभ्यास अशी त्याची ओढाताण होत राहते. ही जी ओढाताण आहे हीच या गोष्टीचा संकेत देते की त्याची साधनाकडे ओढ असते. साधनाबद्दल जर ओढच नसेल, आत्मीयताच नसेल तर मग काय सोपं आहे, विषयांमध्ये लोळत बसायचं. अशी व्यक्ती साधक नव्हे. समर्थ साधकाचं वर्णन करतायत. त्याची साधनेकडे ओढ असते आणि खरं म्हणजे पूर्ण देहभाव गेलेलाही नसतो, म्हणून अंतरामध्ये खेचाखेच सुरू राहते. आणि याचसाठी त्याला श्रवणाचा, मननाचा, अद्वैत निरूपणाचा आधार घ्यायला लागतो. आणि आणखी एक मोठा आधार तो शोधतो आणि तो आहे सत्संगतीचा. समर्थ म्हणतायत, नाना संदेह निवृत्ती व्हावया धरी सत्संगती. त्याचं मन, त्याचं चित्त सत्संगतीच्या दिशेनं धावायला लागतं, कारण सत्संगतीमध्ये त्याला एक प्रकारच्या शांततेचा अनुभव येतो, स्थैर्याचा, तृप्तीचा अनुभव येतो. संत काही उपदेश करतात, सद्गुरू काही बोध करत असतात. त्यांच्या बोलण्यातून, चालण्यातून, वागण्यातून कधीकधी अनेक शंका फिटल्या जातात. सद्गुरूंकडून साधनेसाठी प्रोत्साहन मिळतं. त्यांच्यापाशी गेल्यावर नाम घ्यावं, ध्यानाला बसावं असं खरोखर वाटतं. आणि या सर्व सहवासाचा परिणाम साधकाच्या आत्मिक जीवनावरती होतो. सत्संगतीचं महत्त्व सांगताना gondavalekar maharaj एक गोष्ट सांगतात. एका गावामध्ये एक बैरागी मारुतीच्या मंदिरात येऊन राहिला. एक माणूस त्याच्या दर्शनाला जात असे, पण त्या बैराग्याला गांजा ओढण्याचं व्यसन होतं. आता गांजाचा वास या व्यक्तीला सहन होत नसे, पण तरी हा बुवा काय सांगतो हे ती व्यक्ती बसून ऐकत असे. एक दिवस त्या बुवांनी या माणसाला गांजा भरायला सांगितला, एक दिवस फडकं ओलं करायला सांगितलं आणि हळूहळू त्याला त्या गांजाची सवय झाली, त्या वासाची सवय झाली. नंतर त्या बुवानं एक झुरका मारायला सांगितला, या माणसानं झुरकाही मारला आणि नंतर या बुवापेक्षा हा माणूसच गांजा ओढण्यामध्ये पटाईत झाला. श्री महाराज म्हणतात, संगतीचा असा प्रभाव पडतो, त्यामुळं संगत विचार करून करावी. सामान्य संगतीचाही इतका प्रभाव पडत असेल तर विचार करा, संत सद्गुरूंच्या संगतीचा किती मोठ्या प्रमाणात प्रभाव पडत असेल.
हाच प्रभाव साधकावरती पडत राहतो आणि या प्रभावाचा परिणाम असा होतो की जेव्हा तो सत्संगतीतून बाहेर जाऊन पुन्हा प्रपंचात रमतो तेव्हा त्याचा आत्मिक बळ वाढलेला आहे असा त्याला अनुभव येतो. आधी काय होत होतं? खूप सहजरित्या बहिर्मुखतेकडे आपली धाव होत होती आणि अंतर्मुख होण्यासाठी बरेच प्रयत्न करायला लागत होते. पण जेव्हा संत सहवासातून आपण अंतर्मुखतेचा अभ्यास करतो तेव्हा साधकाच्या लक्षात येतं की आता अंतर्मुखता सहज घडते, कारण सत्संगती घडली आहे म्हणून. आणि मग त्याला साधनेमध्ये अधिकाधिक आनंद, शांतीचा अनुभव यायला लागतो आणि मग तो पुन्हा पुन्हा सत्संगतीकडे धाव घेतो. हीच संदेह निवृत्तीसाठी होणारी सत्संगतीकडे धाव. समर्थ म्हणतायत, नाना संदेह निवृत्ती व्हावया धरी सत्संगती, अशी त्याची दशा होते. पुन्हा पुन्हा तो तिकडे धाव घेतो, कारण प्रत्येक वेळी त्याचा कोणता ना कोणता संशय फिटला जातो, तो शांततेकडे प्रवास करू लागतो. समर्थ म्हणतात, आत्मशास्त्र गुरुप्रचिती ऐक्यतेसी आणि. पूर्वी आपण हा विषय पाहिला आहे की तीन प्रकारच्या प्रचिती आहेत, शास्त्रप्रचिती, गुरुप्रचिती आणि आत्मप्रचिती. समर्थ म्हणतायत, या तिन्हींच्या ऐक्यतेचा अनुभव घेणारा साधक असतो. आपण थोडंसं सखोलतेनं याकडं पाहूया. आत्मप्रचिती, शास्त्रप्रचिती, गुरुप्रचितीमध्ये शास्त्रप्रचिती ही पहिली पायरी आहे. आत्मज्ञानाविषयी, भगवंताच्या स्वरूपाविषयी शास्त्रांमधून, पुस्तकांमधून, ग्रंथांमधून साधकाला कळतं, पण ते त्याच्यातील उत्सुकता वाढवण्यापुरतं कारणीभूत ठरतं. या पलीकडे ग्रंथ मदत करू शकत नाहीत. आवश्यकता लागते ती सद्गुरूची आणि त्याची तळमळ लागते ती मुमुक्षु दशा, हे आपण पूर्वी पाहिलं. गुरुप्राप्ती झाली की जे ग्रंथांमध्ये तत्वज्ञान मांडलेलं आहे ते गुरु त्यांच्या ज्ञानामधून सांगतात. आत्मज्ञानाचं वर्णन ग्रंथामध्ये आहे, पण सद्गुरू हे आत्मज्ञान प्राप्त केलेले असतात, ज्ञानी असतात. त्यांच्याकडून जेव्हा आत्मज्ञानाचा उपदेश घडतो तेव्हा ती ठरते गुरुप्रचिती, कारण ती गुरूंची प्रचिती आहे जी त्यांनी शिष्यापुढे मांडली. गुरु शिष्याला म्हणाले की तू देह नाहीस, तू सच्चिदानंद स्वरूप आत्मा आहेस. हे नुसतं ते म्हणाले नाहीत, ते त्या अनुभवामध्ये आहेत आणि म्हणून त्यांनी तो उपदेश केलेला आहे.
उपदेशिले आत्मज्ञान अशी ओवी परवाच्या निरूपणात येऊन गेली पहा. हा आत्मज्ञानाचा उपदेश सद्गुरूंनी करणं ही झाली गुरुप्रचिती, आणि याच्या पुढे त्याचा प्रवास चालू होतो तो आत्मप्रचितीकडे. ज्या अनुभवामध्ये सद्गुरू आहेत, जी सद्गुरूंची प्रचिती आहे तीच आपली प्रचिती होणे, तोच अनुभव आपल्याला येणे. ज्या अवस्थेमध्ये सद्गुरू आहेत त्याच अवस्थेमध्ये आपण जाऊन पोहोचणे ही झाली आत्मप्रचिती. अशा तिन्ही प्रचितींचा एकरूपत्वानं अभ्यास करण्याचा जो प्रयत्न करतो तो साधक आहे असं समर्थांना म्हणायचं आहे. म्हणजे थोडक्यात काय, तर तो आत्मप्रचितीच्या प्रयत्नामध्ये राहतो. कारण आत्मप्रचितीमध्ये शास्त्रप्रचितीही आली आणि गुरुप्रचितीही आली. तिन्हींचा संगम आत्मज्ञानाच्या ठिकाणी घडून येतो. पण हे केवळ सूत्रबद्ध तथ्य झालं की आत्मप्रचितीकडे साधक जाणारा असतो, पण तो जाऊ शकतो का सहजतेनं? मुळीच नाही. कारण त्याचे शत्रू त्याच्या आतच बसलेले असतात, जे संदेहरूपी असतात. प्रमुख संदेह आहे देहबुद्धीचा. मी म्हणजे देह हा मुख्य संदेह, आणि त्याला जोडून अनंत प्रकारचे संदेह येतात आणि त्या प्रत्येकाच्या निवारणासाठी तो सत्संगती धरायला जातो. असे दोन्ही मुद्दे समर्थांनी या ओवीमध्ये मांडले. नाना संदेह निवृत्ती व्हावया धरी सत्संगती, आत्मशास्त्र गुरुप्रचिती ऐक्यतेसी आणि. इथे एक सूक्ष्म शब्द आहे आणि नावाचा. हा शब्द क्रियेला दर्शवतो, कृतीला दर्शवतो. ऐक्यतेमध्ये असतो तो साधक नव्हे बरं का, ऐक्यतेसी आणि तो साधक आहे असं समर्थांना सुचवायचं आहे. समर्थ या आणि शब्दामधून साधनेचे प्रयत्न, साधनेचे कष्ट सुचवत आहेत. थोड्या वेळापूर्वीच आपण पाहिलं की साधकाची खेच चालू असते. तुकाराम महाराज म्हणत नाहीत का, रात्रंदिना महायुद्धाचा प्रसंग, अंतर्बाह्य जग आणि मन. मनामुळे हा युद्धाचा प्रसंग उद्भवतो, कारण मन एव मनुष्याणाम कारणम बंधमोक्षयो अशी वस्तुस्थिती आहे. जे मन विषयाकडे ओढतं तेच मन भगवंताची भक्तीसुद्धा घडवून आणतं, आणि म्हणूनच ही खेच साधकाला अनुभवाला येते. आणि ही खेच हेच साधनेतील कष्ट आहेत.
जन्मोजन्मीची देहबुद्धी, जन्मोजन्मीच्या वासना, विकार आपल्या आतमध्ये असतात. त्यामुळे साधना टाकून विषयासक्त होणं अगदीच सोपं आहे. पण जर तसं व्हायचं नसेल तर खेच तिथे येते. साधकाला मुळीच विषयासक्त व्हायचं नसतं, कारण त्याला तर आत्मदशेकडे जायचं आहे, आत्मप्रचितीकडे जायचं आहे आणि म्हणून तो वारंवार स्वतःला अंतर्मुख करतो. बहिर्मुखतेचा आमिष, बहिर्मुखतेचा हव्यास अनेक प्रकारे आयुष्यात येईल. खाद्यपदार्थ असतील, फिरण्याची ठिकाणे असतील, स्त्री असेल, पैसा असेल, मान असेल, काहीही असेल, पण प्रत्येक क्षणी साधक सावधानतेनं आत जायला लागतो. आणि म्हणून ऐक्यतेसी आणि असे शब्द समर्थ वापरतात. ही ऐक्यता घडवण्याचा तो प्रयत्न करतो, ते कष्ट तो करतो आणि असे कष्ट करणारा साधक असतो हे समर्थांना सांगायचं आहे. या प्रयत्नांचं, या कष्टाचंच वर्णन समर्थ पुढे कुठल्या प्रकारे करतायत पहा. देहबुद्धी विवेके वारी, आत्मबुद्धी सदृढ धरी, श्रवण मनन केलेची करी, या नाव साधक. हेच ते प्रयत्न, हेच ते कष्ट, हाच तो साधनेचा खटाटोप. प्रत्येक गोष्टीमधून त्याला साधनेकडे वळावं लागतं, अखंड विवेक बाळगावा लागतो. काय म्हणतात पहा समर्थ, देहबुद्धी विवेके वारी. वृत्तीमध्ये तो विवेक जागा ठेवून देहबुद्धीपासून लांब जाण्याचा प्रयत्न करतो. शरीराला दुखापत झाली तर मला कुठे दुखापत झाली, मी आनंदातच आहे, शरीर दुखावलं गेलेलं आहे, मी म्हणजे शरीर नाही. हा झाला विवेकाचा अभ्यास. काही दुःख वाट्याला आलं, आपल्या आप्तेष्टांपैकी कोणी निवर्तलं, देह हा अनित्यच आहे, जो जातो येतो तो आत्मा असत नाही, मी मात्र सच्चिदानंद स्वरूप आत्मा आहे. हा झाला विवेकाचा अभ्यास. या अभ्यासानं तो दुःखाच्या क्षणी शांत राहतो. आपला स्वभाव असतो की मनाजोगतं झालं की बरं वाटतं, मनाच्या विरुद्ध झालं की दुःख होतं. दोन्ही प्रसंगांमध्ये मन म्हणजे मी नाहीच, मन तर केवळ संकल्प विकल्परूपी तरंग आहेत. माझं स्वरूप तर शांतमय आनंदमय असं आहे, आत्मा म्हणजेच मी आहे. हा झाला विवेकाचा विचार. आणि या विचारांनी जो सुखदुःखांमध्ये स्थिर राहतो तो साधक असतो. याला म्हणतात विवेकाचा हात धरून देहबुद्धीला बाजूला सारण्याचा अभ्यास. यालाच समर्थ देहबुद्धी विवेके वारी असे शब्द वापरतात.
या विवेकाचा वापर करून तो देहबुद्धीला दूर ढकलतो, देहबुद्धीच्या त्यागाचा अभ्यास करतो. अर्थातच एका गोष्टीचा त्याग केला की दुसरी गोष्ट धरली जाते आणि ती दुसरी गोष्ट म्हणजे आत्मबुद्धी. आत्मबुद्धी सदृढ धरण्याचा तो अभ्यास करतो. देहबुद्धी विवेके वारी, आत्मबुद्धी सदृढ धरी. gondavalekar maharaj एक सुंदर उदाहरण सांगतात. राजगिरा आणि शेंगदाणे एकत्र आहेत, तर आता त्यातले शेंगदाणे आणि राजगिरे वेगळे कसे करायचे? एक पदार्थ निवडून बाहेर टाकला की दुसरा पदार्थ तिथे उरतो. जो पदार्थ धरायला सोपा आहे तो आपण धरून बाजूला काढतो. शेंगदाणा धरून बाजूला केला की राजगिराच उरणार. तसं तुम्ही भगवंताचं नाम जे धरायला सोपं आहे ते धरा, म्हणजे देहबुद्धी बाजूला राहते, असं श्री महाराज म्हणतात. समर्थही इथे तेच सांगतायत की विवेकानं तो देहबुद्धीचा त्याग करतो आणि मग तो त्याग झाला की आत्मबुद्धी आपोआपच धरली जाते. कारण आत्मा हा अधिष्ठान रूपानं आहेच तिथे, त्याच्याच सत्तेवरती देहबुद्धी कार्य करीत असते. पण ती जेव्हा बाजूला पडते तेव्हा साधक आत्मबुद्धीला घट्ट धरतो. सदृढ असा शब्द समर्थांनी वापरलाय, जो अत्यंत महत्त्वाचा आहे. दृढतेनं तो आत्मबुद्धीला धरतो की आता मला पुन्हा देहबुद्धीकडे वळायचं नाही. बुडणारी व्यक्ती पहा, त्याला एखादा लाकडी ओंडका दिसला तर त्या ओंडक्याला ती कशी धरते, त्याला म्हणायचं सदृढ धरणं. अशा पद्धतीनं साधक आत्मबुद्धीला घट्ट धरतो आणि देहबुद्धीला विवेकानं बाजूला टाकतो. प्रदीर्घ काळासाठी करण्याचा हा अभ्यास आहे. सातत्यानं करण्याचे हे कष्ट आहेत जे आपणच आपल्या आत घ्यायचे आहेत. आणि कोणतेही कष्ट करताना आधाराची जरुरी असते. आणि म्हणूनच समर्थ पुढे म्हणतात की तो श्रवण मननाचा आधार घेतो. श्रवण मनन केलेची करी या नाव साधक. आत्मबुद्धीकडे राहणे आणि देहबुद्धी विवेकाने बाजूला टाकणे हे एकाच झटक्यात शक्य असतं तर श्रवण मननाचा आधार लागला नसता. पण साधकाचं तसं असत नाही. आपण पूर्वीही पाहिलेलं आहे की त्याच्या ठिकाणी देहबुद्धी म्हणा, बहिर्मुखता म्हणा, या गोष्टी असतातच. तर मग आपण पूर्णपणे स्वच्छ नसताना स्वच्छतेचा अभ्यास करण्यासाठी माध्यम नको का वापरायला? अंग स्वच्छ करायला साबण लागतो, पाणी लागतं. तसंच कायमस्वरूपी आत्मबुद्धी दृढ धरायची असेल तर श्रवण मनन यांची कास धरावी लागते. आणि ही जो धरतो तो साधक असतो असं समर्थ सांगतायत.
3-4 गोष्टींचा संगम इथे घडला पहा. एक म्हणजे देहबुद्धी बाजूला टाकायची आहे याचा निश्चय करावा लागला. निश्चयाचं रूपांतर असं झालं की विवेकाच्या आधारानं देहबुद्धी बाजूला टाकण्याचा अभ्यास घडला. ती बाजूला टाकली गेली की आत्मबुद्धी घट्ट धरावी लागते, हाही अभ्यास साहजिकच आला. आणि तो अभ्यास करण्यासाठी श्रवण मननाचा आधार घेतला गेला. या सर्व गोष्टींचा संगम साधकाच्या ठिकाणी दिसून येतो आणि या प्रयत्नांमध्ये जो राहतो तो साधक असतो. पुढे समर्थ या प्रयत्नांचं आणखी वर्णन करतायत की तो दृश्याला कसं बाजूला सारतो, द्वैताची उपाधी कशी टाकतो, पुन्हा तो विवेकाचा हात कसा वारंवार धरत राहतो वगैरे वगैरे. हे सर्व आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.